नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जबरदस्त दहा कंपन्याबद्दल बोलणार आहोत. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा कंपन्याबद्दल बोलणार आहोत ज्या कंपन्यामध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढली आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपण कोणत्याही कंपनीमध्ये प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढते तेव्हा दोन कंडिशन क्रिएट होते. पहिली कंडिशन म्हणजे प्रमोटर आपले शेअर प्लेज ठेवत आहे, तसेच कंपनीचा रेव्हेन्यू म्हणा, नेट प्रॉफिट म्हणा, जबरदस्तपणे वाढत आहे. म्हणजे प्रमोटर आपले शेअर प्लेज करून लोन घेत आहे आणि ते पैसे आपल्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करत आहे आणि आपला बिझनेस वाढवत आहे. तर हा एवढा काही बॅड मानला जात नाही. परंतु मित्रांनो, तरीही कंपनीवर फोकस ठेवायचा असतो जर कंपनीचे प्रमोटर आपली प्लेजिंग पर्सेंटेज वाढवत असेल तर. आणि मित्रांनो, इथे दुसरी कंडिशन असे बनते की जर प्रमोटर आपले शेअर प्लेज ठेवत असेल आणि कंपनीचा रेव्हेन्यू आणि नेट प्रॉफिट खाली येत असेल तर हा एक खूप निगेटिव्ह मानला जातो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच दहा कंपन्याबद्दल बोलणार आहोत ज्या कंपनीच्या प्रमोटरने आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिले कंपनीचे नाव आहे ॲफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे fifty point one seven percent, F I एसचे होल्डिंग आहे fifteen point eight zero percent, D I एसचे होल्डिंग आहे fourteen point five three percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे nineteen point five zero percent. आणि मित्रांनो, ॲफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीमध्ये यांच्या प्रमोटरने आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे forty three point four six पर्सेंटने fifty point five zero percent. आणि मित्रांनो, इथे प्रमोटरची हिस्सेदारी सेम आहे. चला आता बोलूया व्हॅलोर इस्टेट लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे forty seven point four three percent, F I एसचे होल्डिंग आहे five point four six percent, D I एसचे होल्डिंग आहे पॉईंट फाईव्ह झिरो पर्सेंट आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे forty six point six one percent.
आणि मित्रांनो, वेल्लोर इस्टेट लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटरने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे थर्टी थ्री पॉईंट फोर नाईन पर्सेंटने thirty seven point three zero percent. चला आता बोलूया मारिको लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे fifty nine point zero three percent, F I एसचे होल्डिंग आहे twenty three point six two percent, D I एसचे होल्डिंग आहे twelve point six one percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे four point five one percent. आणि मित्रांनो, मारिको लिमिटेडच्या प्रमोटरने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे पॉईंट वन थ्री पर्सेंटने two point zero three percent. चला आता बोलूया अजंटा फार्मा लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे sixty six point two six percent, F I एसचे होल्डिंग आहे eight point eight six percent, D I एसचे होल्डिंग आहे seventeen point five zero percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकचे होल्डिंग आहे seven point three eight percent. आणि मित्रांनो, अजंटा फार्मा लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटरने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे ट्वेल्व पॉईंट सिक्स वन पर्सेंटने fourteen point one two percent. चला आता बोलूया चंबल फर्टिलायझर्स अँड केमिकल्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे sixty point five zero percent, F I एसचे होल्डिंग आहे seventeen point one one percent, D I एसचे होल्डिंग आहे six point five seven percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकचे होल्डिंग आहे fifteen point eight three percent. आणि मित्रांनो, चंबल फर्टिलायझर्स अँड केमिकल्स लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्सने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे नाईन्टीन पॉईंट झिरो फाईव्ह पर्सेंटने nineteen point six seven percent. चला आता बोलूया संवर्धना मदरसन इंटरनॅशनल लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जुलै दोन हजार पंचवीसनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे forty eight point six zero percent, F I एसचे होल्डिंग आहे twelve point six seven percent, D I एसचे होल्डिंग आहे twenty point six two percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकचे होल्डिंग आहे eighteen point zero six percent. आणि मित्रांनो, संवर्धना मदरसन इंटरनॅशनल लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटरने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे टू पॉईंट फोर टू पर्सेंटने two point nine zero percent.
चला आता बोलूया ज्युबिलंट फूडवर्क्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे forty point two seven percent, F I एसचे होल्डिंग आहे twenty one point zero five percent, D I एसचे होल्डिंग आहे thirty two point three two percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे five point eight three percent. आणि मित्रांनो, ज्युबिलंट फूडवर्क्स लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटर्सने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे फोर पॉईंट नाईन एट पर्सेंटने five point one nine percent. चला आता बोलूया अरबिंदो फार्मा लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty one point eight two percent, F I एसची होल्डिंग आहे fourteen point three eight percent, D I एसची होल्डिंग आहे twenty six point nine three percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे सिक्स पॉईंट एट एट पर्सेंट. आणि मित्रांनो, अरबिंदो फार्मा लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटरने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे सिक्स्टीन पॉईंट नाईन टू पर्सेंटने seventeen point zero eight percent. चला आता बोलूया जे एस डब्ल्यू ग्रुपच्या जबरदस्त कंपनी जे एस डब्ल्यू एनर्जी लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे sixty nine point two six percent, F I एसचे होल्डिंग आहे twelve point three six percent, D I एसचे होल्डिंग आहे eleven point four three percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे सिक्स पॉईंट सेवन नाईन पर्सेंट. आणि मित्रांनो, जे एस डब्ल्यू एनर्जी लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटरने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे इलेवन पॉईंट वन थ्री पर्सेंटने eleven point two six percent. चला आता बोलूया एशियन पेंट्स लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे fifty two point six three percent, F I एसचे होल्डिंग आहे eleven point eight five percent, D I एसचे होल्डिंग आहे twenty point nine eight percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे fourteen point four one percent. आणि मित्रांनो, एशियन पेंट्स लिमिटेड या कंपनीच्या प्रमोटरने देखील आपली प्रमोटर प्लेजिंग पर्सेंटेज वाढवली आहे नाईन पॉईंट थ्री झिरो पर्सेंटने nine point three eight percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा जबरदस्त दहा कंपन्या बघितल्या ज्यांच्या प्रमोटरने आपली प्रमोटर pledging वाढवली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया उद्या संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.